नमस्कार, मी मनीषा. तर आज आपण पाहणार आहोत एकदम उपयोगी असा पाच कप्प्यांचा मल्टी-युज स्टोरेज स्टँड. तर यामध्ये तुम्ही कांदे, बटाटे, टोमॅटो, फळं, मसाले किंवा छोट्या मोठ्या वस्तू आपण याच्यात सहज ठेवू शकता. हलका, मजबूत आणि कुठेही ठेवायला सोपा. किचनमध्ये, स्टोअर रूममध्ये, बाल्कनीसाठी हा परफेक्ट आहे. घर स्वच्छ व व्यवस्थित दिसण्यासाठी हे तुम्ही नक्की वापरून बघा. तर आपण बघू ते कसं आहे. तर मी आत्ताच बॉक्समधून काढलेलं आहे बघा. तर आपण हे कसं जॉईन करायचं ते बघू. तर सर्वात पहिल्यांदा आपण हे काढल्यावर सर्वात खालच्या भागाला आपण हे जोडून घ्यायचं आहे. जोडण्यासाठी हे अतिशय सोपं असं आहे. तर बघू शकता तुम्ही, हे मी जोडून दाखवते आणि आपण हे एक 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 काढून घ्यायचं आहे. एकदम जर काढलं तर आपल्या लक्षात येत नाही. अशा पद्धतीने आपण काढून घेतलं तर ते पाच मिनिटांमध्ये आपलं जॉईंट होतं. तर हे बघा, खालच्या भागाला आपण हे लावून घेऊ. तर ह्याच्यामध्ये आपलं किती कांदे बटाटे बसू शकतात, त्यानंतर ह्याच्यामध्ये काय काय बसू शकतं हे तुम्हाला जॉईंट केल्यावर लक्षातच येईल. तर हे खूप मोठं असं आहे, त्याच्यामुळे आपल्याला ह्याच्यामध्ये कांदे बटाटे जवळजवळ चार ते पाच किलो सहज बसतात, एवढे मोठं ते आहे. तर ते बघू आपण. तर आता आपण हे खालच्या भागाला जोडल्यानंतर ह्या असे आपण वरतीही जोडून घेऊ. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित त्याला बघून घ्यायचं आणि ते पटकन आपण जॉईन करून घ्यायचं. तर हे अगदी सोपं, जोडायला सोपं तर आहेच आहे आणि दिसायलासुद्धा हे खूप छान दिसतं आणि सर्व वस्तू आपल्याला एका ठिकाणीच मिळतात. तर आपण ब भरपूर कांदे बटाटे कधी कधी आणतो, तर आपल्याला वेगवेगळ्या टोपल्यामध्ये ठेवण्यापेक्षा हे एका ठिकाणीच जर आपण सर्व ठेवलं तर आपलं एका ठिकाणी सर्व आपल्याला मिळतं आणि ते टिकण्यासाठी सुद्धा खूप छान आहे. तर ह्याला ह्याला अगदी टोपल्यासारखे व्यवस्थित असे होल दिलेले आहेत, त्याच्यामुळे कांदे बटाटे लवकर खराब होत नाहीत. आणि आपल्याला जर दुसरा म्हणून त्याचा काही वापर करायचा असेल तरीही करता येऊ शकतं, आपण त्याच्यामध्ये काही पण ठेवू शकतो. पण हे भाजीसाठी खूप छान आहे. माझ्याकडे अजून एक आहे, तर हे मी दुसरं घेतलेलं आहे, कारण ह्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात बसतं. ते दुसरं आहे ते माझं थोडं लहान आहे म्हणून हे मी मोठं घेतलं आहे. तुम्हाला जर घ्यायचं असेल तर मी याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही घ्या. तर हे बघा, मी सर्व जॉईन केलेलं आहे. अगदी सहज असं ते व्यवस्थित अगदी बाहेर येतं आणि त्याच्यामध्ये जवळजवळ पाच पाच किलो सहज याच्यामध्ये कांदे बटाटे लसूण सर्व बसतं. तुम्हाला जर आवडलं असेल तर नक्की तुम्ही खरेदी करा. धन्यवाद.